काय सांगितलं? सांगितलं का म्हणतो काय?
लाईव्ह घेणं जरुरी आहे.
आहे ना, ते लाईव्हच जरुरी आहे. मतलब काय म्हणलं?
लाईव्ह घे.
दहा हजार मग ते डावल्यावर फॉलोअर्स ते काय म्हणलं? त्याचं काही म्हणत नाही का? हा? काहीच नाही ना? तुम्ही तर म्हणले ना दहा हजार फॉलोअर्स,
काय आता मी ना माझ मी ना किती पैसे कमवलं माहित आहे? तीनशे बारा रुपये.
तर तुम्ही तेवढ्या कमवल्या तरी मी नाही एकही रुपया नाही कमवला.
तीनशे बारा रुपये आहेत नाही तर हे पैसे आहे म्हणे तीनशे बारा रुपये.
हम्म. हो का? लाईव्ह घेतल्यावर आ
Upload image one five PAN card
आपल्या जवळ ठेव म्हणा, तीनशे बारा रुपये आपल्या जवळ ठेव म्हणा.
PAN card transfer name
hello,
K Y C location
comment करत चला, लाईक डन करत चला, कमेंट करत चला, लाईक डन करत चला.
upload image site verification verification
म्हणजे
व्हेरिफिकेशन एक ना कर्नाटक कंप्लीट व्हायचं छे सौ तीनशे बारा
आले.
तीनशे बारा कंप्लीट झाले.
परसराम दादा नमस्कार. तो एकच ऑप्शन आहे लाईव्हच्या. जेवण झालं का परसराम दादा?
मच्छिंद्र नमस्कार, बोला. जेवण झालं का? नाही, आता होणार आहे जेवण. जेवण बाकी आहे. कमेंट करत चला, लाईक डन करत चला. जेवण बाकी आहे. हो झालं. हो का? हो, साडेआठ पावणे नऊ वाजत आहेत ना. चला पटापट जॉईन व्हा बरं लाईव्हला. कमेंट करत चला, लाईक डन करत चला. सिक्युअर पॉलिटिक्स, अच्छा पॉलिटिक्स मध्ये आहात का तुम्ही? चला कमेंट करत चला, लाईक डन करत चला. लाईक डन करा कोणतरी. अच्छा, शोभते का तुम्हाला बोलणं असं? शोभते का म्हटलं तुम्हाला बोलणं असं? आणि ते सिक्युअर, तुम्ही सिक्युअर असाल पण आम्ही नाही आहोत ना तुमच्यामुळे. काय शोभते का तुम्हाला बोलणं? मच्छिंद्र दादा लाईक डन करत चला, कमेंट करत चला, लाईक डन करत चला, कमेंट करत चला. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. ह्यात काय चूक नाही, काही चूक नाही आहे, काही चूक नाही आहे. <laughs> कुणाला चांगले पण बोलावं का नाही हो ताई? नाही, चांगलं बोलावं ना. आम्ही थोडी म्हणतो चांगलं बोलायसाठीच आपण यायचं ना, चांगलं बोलायसाठीच यायचं. कसं आहे, कोणालाच वाईट बोलू नये माझ्या मते तरी, बरोबर आहे की नाही? कोणत्याच लेडीजला वाईट नका बोलू, नका बोलू कोणाला वाईट.
खूप दिवसांना लाईव्ह आलो हो परसराम दादा. बघा ना, तुम्हीच बघा, कोणीतरी आपल्याला वाईट बोलत आहे का? ताईशिवाय आपल्याला कोणी बोलत नाही. संदीप जाधव दादा हाय. कमेंट करत चला, लाईक डन करत चला, लाईक डन करत चला, कमेंट करत चला. स्माईल द्या. बोलणं ह्यात काही वाईट नाही, काही वाईट नाही आहे, काही वाईट नाही आहे. कूल डाऊन, काही वाईट नाही बोलत. आता बरोबर आले तुम्ही रस्त्यावर, आता बरोबर आले म्हटलं. नमस्कार ताई, संजय आडे दादा आलेले आहेत. जेवण झालं का? नाही संजय दादा, व्हायचंय. कुठे राहता तुम्ही? पॉलिटिक्स पॉलिटिक्स मध्ये आहात का तुम्ही? तुम्ही पॉलिटिक्स मध्ये आहात का? चला कमेंट करत चला, सोबत सोबत लाईक डन पण करत चला आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. जेवण चालू आहे. अच्छा हो काय? विके विके ठाणे नवी मुंबई. अच्छा विके दादा. अच्छा विजू भाई, विजू भाई नमस्ते नमस्ते. लाईक डन संजय दादा धन्यवाद. चला लाईक डन करत चला. फैजान नमस्ते ताई, जेवण झालं का? नाही व्हायचंय फैजान दादा. कमेंट करत चला, लाईक डन करत चला, कमेंट करत चला, लाईक डन करत चला. कमेंट करत चला, लाईक डन करत चला, कमेंट करत चला, लाईक डन करत चला. एकानेही लाईक डन नाही केलं. लाईक डन करा, सांगते मी तुम्हाला सगळं काही. लाईक डन करा, लाईक डन करा, सांगते सांगते. अरे बापरे. माझं गाव विसरले का ताई? संजय दादा लक्षात नाही राहत. संजय दादा कधी कधी लक्षात नाही राहत. राजकारणावरती स्पीच देतो आणि मराठी कविता लिहितो. अच्छा हो काय? एखादी कविता लिहून पाठवा आम्हाला, छोटीशी मराठी कविता, छोटीशी कविता. राजना राजकारणावरती बोलता तुम्ही.
पॉलिटिकल व्ह्यू नाही. हम्म. आर्णी तालुका. हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे. कमेंट करत चला, सोबत सोबत लाईक डन पण करत चला. कमेंट करत चला, सोबत सोबत लाईक डन पण करत चला. आणि Homemaker Shital चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि Homemaker Shital चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला सबस्क्राईब. आर्णी तालुका, आर्णी तालुका. थंड हवा येते. पाणी घातलं तर थंड हवा येते ना? हम्म? थंड हवा येते ना पाणी घातलं तर थंड. आता चला कमेंट करत चला. नागपूरमध्ये इतकी ऊन तापत आहे, अरे बापरे, तर लोक भाजून निघत आहे, भाजून. चला कमेंट करत चला, सोबत सोबत लाईक डन पण करा. केलं बिंदास शुभांगी, बिंदास शुभांगी, कुठे राहता तुम्ही? मला पण करा ना सबस्क्राईब. धन्यवाद शुभांगी, बिंदास शुभांगी, तुम्हाला पण मी सबस्क्राईब करणार आहे. तुम्ही शॉर्ट व्हिडिओच्या खाली कमेंट करा, शॉर्ट व्हिडिओच्या खाली कमेंट करा. बिंदास शुभांगी. लाईक केलं. राहुरी, हो ओके, हो हो, करणार करणार सबस्क्राईब तुम्हाला पण करणार. अच्छा, ट्वेल्थ मध्ये आता, म्हणजे आता गेली, ट्वेल्थ मध्ये गेली शुभांगी. राहुरी कुठे आहे? नागपूरला निवडून कोण येतं ताई? आता काय सांगू दादा तुम्हाला मी, काय सांगू आता कोण येणार आहे, मग आपण बोलूच शकत नाही ना या विषयावर. चुप आहो आपण, चुप. अच्छा, बारावीला होती, साठ पर्सेंटेज आले पडले तुला. हा, तर आता काय सायन्स मिळेल का? सायन्स मध्ये ऍडमिशन होईल का? मित्र आला भेटायला. हो का परसराम दादा? परसराम दादा मग मित्रासोबत गप्पा करा तुमच्या, कारण मित्र खूप दिवसानंतर आला असेल. ट्वेल्थ झाले हो, तर सायन्सला ऍडमिशन होईल का शुभांगी? बाय बाय परसराम दादा. गडकरी पण पाहिजे ताई. हो काय?
अ, माझी कमेंट नाही वाचली तुम्ही. नाही ना, हाईड झाल्या ना कमेंट. YouTubeनं हाईड केल्या, काय वाईट लिहिलं असेल तुम्ही. YouTubeनं तुमची कमेंट हाईड केली. खूप अशा खूप अ, तीन चार कमेंट आहेत ज्या YouTubeनी हाईड केलेल्या आहेत. तीन कमेंट, चार कमेंट आहेत, त्या हाईड झालेल्या आहेत. मला सबस्क्राईब करा ना प्लीज. हो, ते तर तुम्ही लिहिलेलं आहे. माहित नाही कोणत्या कोणत्या ज्या आहेत ना, तीन. मी सायन्स मध्ये होते तीन रँकवर. ओ मी सायन्स मध्येच होते. हो का? अच्छा अच्छा, हो बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. तुमची कमेंट हाईड झाली ना, वरती गेली पहा. नाही ना, कमेंट हाईड झाली ना, हाईड केली वरती पहा. नाही हाईड केली वरती पहा. मी सायन्स मध्येच होते, कविता आहे पहा. हो तर हाईड झाली ना तुमची कविता. तुमची कविता हाईड झाली ना, बघा ना. राजकारणावरती स्पीच देतो, पॉलिटिकल व्ह्यू नाही, आर्णी तालुका. मला पण करा ना ताई. तुम्हाला दिसत आहे. अं, काय म्हणतात त्याला, पॉलिटिकल पॉलिटिक्स तुम्हाला दिसत आहे, पण मला नाही दिसत आहे ना ते कमेंट. कमेंटच नाही आली माझ्यापर्यंत. वरती गेली नाही ना, नाही हाईड केली वरती पहा. मी सायन्स मध्येच होते. हो कविता आहे नाही ना, कविता आलीच नाही ना आपल्यापर्यंत. तीन रँक आले. हो काय कारभारी, जेवण झालं का? काय भाजी? हम्म, भाजीच मोठं येऊन पडते. आपण कुठे आहे? मी नागपूरला आहे. चला कमेंट करत चला आणि मंगेश जय भीम कमेंट करत चला आणि लाईक डन करत चला. तुमचा एवढा छान शृंगार, अच्छा तुमचा एवढा छान शृंगार नजरेत तुमच्या अंगार. हो बरोबर आहे. छान कविता केली तुम्ही माझ्या, छान कविता केली. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मी I S proportion, हो काय, I S हो का, छान. तुमच्या गॉगल कीबोर्ड होत आहे पागल. अरे वा मंगेश मनके. हो मग तुम्ही खरंच कवी आहात, मग तुम्ही कवी आहात. दाजी कुठे आहे? दाजी आहेत ना घरी? युपीएसचं प्रिपरेशन प्रिपरेशन करत आहे युपीएससीच आणि छान आहे, खूप छान आहे. युपीएससीचं प्रिपरेशन करा, खूप छान आहे.
ट्वेल्थ झालं, आता प्रिपरेशनची तयारी सुरू. शुभांगी नमस्कार ताई, like done. Karjat to Badlapur. Manohar दादा नमस्कार. Shubhangi okay, Shubhangi best of luck. Shubhangi best of luck. दादीचं झालं का जेवण? नाही ना, आता जेवण करू ना. दादीचं कसं नाही, दादीचं पण नाही झालं. घरी आहेत बोलता दाजी, पण मला सांगा काय बनवली आज त्यांना भाजी? आपल्याकडे कवी आलेले आहेत, मुंबई ठाणेवरून एक कवी आहेत आपल्याकडे, सिक्युअर पॉलिटिक्स कवी आहेत. जरा तुमचं शुभ नाव काय आहे? तुमचं नाव नक्की मला सबस्क्राईब करा. हो हो हो, शुभांगी ताई सब केले आहे मी. बघा शुभांगी ताई, मनोहर दादांनी तुम्हाला सब केलं आहे. मी पण करते सब, तुम्ही कमेंट्स करा. धूम का बरं तुम्हाला नाव असं सुचलं की मी धूम ठेवू दे नाव? नाव धूम ठेवू दे हे का बरं तुम्हाला सुचलं? मेरी शिकायत का निवारण कब होगा? मैं क्या कुछ बड़े पद पे थोड़ी हूँ, मैं आपकी शिकायत का निवारण करूंगी. आप बड़े पद पे लेखी तक्रार दीजिए ना, फिर देखिए होता कि नहीं होता, होता कि नहीं होता देखिए जरा. हम तो कुछ नहीं कर सकते बाबा, खाली सुन सकते हम. आपकी शिकायत का निवारण अभी मैं नहीं बता सकती ना. नमस्कार तायडे, जेवण झालं की नाही? नाही ना दादा, व्हायचं आहे ना जेवण, जेवण व्हायचं आहे. छान कविता करता तुम्ही. लिपस्टिक तुमची हवेशीर लाल, हसताना मागे सरकतात तुमचे गाल, आवाज असा मग त्याने लाईव्ह झाले आहे स्वस्त. अरे वा, छान छान. एवढं पण नाही करू शकत कोणी. कवी कराय कविता लिहायला पण डोकं लागते, एवढं पण नाही लिहू शकत म्हटलं. सुषमाताई नमस्कार. सुषमाताई झालं का जेवण? व्हायचं आहे सुषमाताई, तुमचं झालं की नाही? कुठं गेला आपला लाट? चला कमेंट करत चला. आणि लाईक डन कोणी केलं नाही, लाट कुठं गेला?
पाच नंबर लाईक डन केला आपल्या ताईंनी. फक्त चार पाच लाईक झालेले आहेत. लाईव्हला या, लाईव्हला या. मेसेज हाईड करते, हाईड हाईड करते युट्यूब. काय माहित कशामुळे हाईड करते. सचिन नमस्कार. सचिन केशवाड. हा? आमचं लाईव्ह साडे दहा ला आहे ताई. हो काय ताई? ठीक आहे ताई, येणार ते, येणार ताई. लोग गरीबों की तरह पार्टी करते हैं. गरीबों की तरह? गरीब लोग कहाँ से पार्टी करने लगे अभी? जेवण झालं का? मनोहर भाऊ नमस्कार. उजव्या हातात बांगड्या पाच, त्यांना वापरली जाते काच. अरे बापरे! म्हणजे काय म्हणतात त्याला, कवी जो राहते, कवी कविता करणारा जो कवी राहते तो ऑब्झर्वेशन करते. बरोबर आहे की नाही? बरोबर बोलत आहे ना मी? तो ऑब्झर्वेशन करते आधी आणि मग म्हणजे कोणत्या याच्यावर आपल्याला कविता करायची आहे त्याचं आधी ऑब्झर्वेशन करतात आणि नंतर सगळं लिहिल्यावर ते येत नाही जास्त. हो, नाही येत ते जास्त. छान कविता करतात. कवी आलेले आहेत आपल्याकडे, ठाणेवरून कवी आलेले आहेत. ताई मी आज चिकन बनवलं, या सर्वजण कर जेवण करायला. हो हो, येतो जेवण करायला. कोणीतरी बोलवत जा, कमीत कमी आम्हाला स्वयंपाक नाही करावा लागेल. तुमच्या उजव्या हातात बघा पाच बांगड्या आहेत. हो हो, सहा आहेत, पण पाचही बोलले तरी आहे. कवी कवी. चला, एकवीस मिनिट झाली, आता परत आपण लाईव्ह स्टार्ट करू. परत लाईव्ह स्टार्ट करू आता आपण.
परत लाईव्ह स्टार्ट होणार आता आपली. बंद करते मी. झाले का जेवण? संतोष दादा आलेले आहेत आपले. संतोष दादा, व्हायचं आहे जेवण. नमस्कार दादा, जेवण व्हायचं आहे. तुमचं झालं का दादा? कामठी टू हिंगणा पंधरा किलोमीटर आहे. येत आहे. नाही नाही, पंधरा नाही आहे, लांब आहे हिंगणा. हिंगणा लांब आहे. राज चारू, लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. धूम हमेशा लेट खाना खाना चाहिए. अरे बापा. आज संकट चतुर्थी, चतुर्थी संकष्ट चतुर्थी आहे. नाही अजून. अच्छा, व्हायचं आहे जेवण. पुन्हा कसे जॉईन व्हायचं? पुन्हा कसे जॉईन व्हायचं? जॉईन व्हायचं ना, तुम्हाला येणार ना नोटिफिकेशन. बाबा सो माने दादा नमस्कार, लाईक डन. धन्यवाद दादा. चला या परत.